आउदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आजचा आपला विषय आहे बैलपोळा कसा साजरा केला जातो आणि बैलपोळा कथा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया श्रावणी अमावस्या अर्थातच पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात कोकणात हा सण आषाढात तर देशात काही ठिकाणी हा सण भाद्रपद अमावस्येलाही साजरा करतात या सणाला बेंदूर असेही नाव आहे या दिवशी शेतकरी सकाळीच बैलाला स्वच्छ आंघोळ घालतो त्याच्या शिंगांना रंग लावतो बेगड लावून ते सुशोभित करतो अंगावरही विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढतो अंगावर झूल घालतो शिंगांना बाशिंगे बांधतो गळ्यात घुंगरूमाळा घालतो पायातही माळा घालतो त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात सायंकाळी त्यांची मिरवणूक काढतात त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात इतर लोकही या दिवशी मातीचे बैल तयार करून त्यांची पूजा करतात त्यांना नैवेद्य दाखवतात अशा तऱ्हेने हाच दिवस बैलांच्या पूजेचा त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे आजही शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाचे स्थान फार मोठे आहे शेतीसाठी यंत्राचा वापर आजकाल बराच होत असला तरी सामान्य गरीब शेतकऱ्याला ते परवडत नाही त्यांचे जीवन बैलावरच अवलंबून असते शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला त्यांची मदत होत असते त्यामुळे त्याला आपले दैवत मानून वर्षातून एकदा त्याला विश्रांती देणे त्याची पूजा करणे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे अगदी योग्य आहे मोहनजद दडो संस्कृती कितीतरी प्राचीन आहे तेथील उत्खननात बैलाची चित्रे सापडली आहेत शंकराचे वाहन नंदी आहे यावरून प्राचीन काळापासून आपण बैलांना मान देतो त्यांना पूजनीय मानतो असे म्हणता येत येईल आपल्या देशात खिलारी डांगी अशा बैलांच्या जाती अनेक आहेत त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत बैल पोळ्याच्या निमित्ताने आपण कृषी जीवनातील अशी विविध माहिती मिळवली पाहिजे खेड्यात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन तो सण प्रत्यक्ष अनुभवता आला तर तो प्रत्यक्ष आनंद आपल्यालाही उपभोगता येईल आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे बहुतांश जनता खेड्यात राहते शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय शेतीवरच जीवन अवलंबून आहे या शेती कामात शेतकऱ्याला बैलाची साथ संगत लागत असून बैल शेतकऱ्याचे सोबती आहेत या बैलांच्या मदतीने शेतकरी भर तळपत्या उन्हात शेताला पाळ्या घालून ठेवतो नांगरणी व खरणीचे कामे तो आटोपतो एवढ्यात जून महिना उजाडतो मृग नक्षत्राला सुरुवात होते हळूहळू पावसाला सुरुवात होते त्याचबरोबर ग्रामदेवतांच्या नावाने चांग भले करून त्यांचा मान सन्मान करून कुणबी दादा तिफोन उचलतो व पेरणी सुरू होते पावसाची जड जोरात सुरू होते व बैलांना आपोआप विसवा मिळतो मग शेतकरी राजा आपल्या देवाचा सण साजरा करतो त्याला पोळा म्हणतात त्यांच्याविषयी एक कथा सांगितली जाते बैलपोळा कथा कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाठ खेळत होते शेवटी पार्वतीने डाव जिंकला पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला दोघात वाद सुरू झाला त्याला साक्षी होता फक्त नंदी जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले काय रे डाव कुणी जिंकला त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली झाले पार्वती एकदम रागवली तिने नंदीला शाप दिला मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल तुला जन्मभर कष्ट होतील शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक उमगली त्याने पार्वती मातेचे पाय धरले व उपशाप मागितला तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली तिने उपशाप दिला शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात अशी कथा आहे शेतकरी अन्नधान्य पिकवतो त्यावर मानव जगतो म्हणून त्याला जगाचा पोशिंदा ब्राह्मण अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात हे धान्य ज्याच्या जीवावर तो पिकवतो तो, तो बैल म्हणजे त्याचे देव आहेत बैल पोळा या सणाचे शेतकऱ्यांच्या जीवनात फार महत्त्व आहे वर्षभर आपल्या सातसंगतीने रात्र दिवस मातीत काबाड कष्ट करणाऱ्या मुक्या प्राण्यांचे बैलांचे सर्व सोपस्कार करायचे सोहळे पुरवायचे ज्या पाठीवर अनेकदा चाभकाचे फटकारे दिले दिलेले असतात त्यावर आज मायेने हात फिरवायचा असा हा सण तसेच श्रावण वद्य अमावश्याला दर्भगृहिणी अमावस्याही म्हणतात त्या दिवशी दर्भ आपटून आणायचे असते हरितने हेमाद्रीमध्ये म्हटले आहे या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाहीत म्हणून ज्या दिवशी उपयोगात आणायचे असेल त्या दिवशी आणू शकतो या दिवशी पिठोरी व्रत करतात हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात पोळा नावाने प्रसिद्ध आहेत स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्रपौत्रवती बनविणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते एका स्त्रीचा पुत्र मृत जन्मला होता म्हणून मनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनांच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला अशी भविष्य पुराणात एक कथा आहे आई ही केवळ बालकाची नाही तर त्याच्या संस्काराची देखील जननी आहे आपल्या संस्कृतीने मातेचा फारच मोठा गौरव केलेला आहे मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्यपूजनाचे स्थान दिले आहे जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगा उद्दरी ही मन मातृमहिमाचे गुणगान करते माता ही प्रेमाची अतुलनीय मूर्ती आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ